नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. नेहमीप्रमाणेच मी आवरून तयार झाले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. चला तर मी आता टिफिन बनवलाय, काय काय बनवले ते दाखवते. या ठिकाणी आपला चहा बनतोय. आजच्या जेवणासाठी मी हे मुगाच्या डाळीचं थालपीठ बनवलेलं आहे. वेळ झालेली आहे निघण्याची, पंधरा मिनिटात मला हॉस्पिटलला पोहोचायचं आहे. हा आहे माझा सगळ्यात छोटा भाऊ प्रथमेश, ज्याला आम्ही भैया म्हणतो, ज्याने नुकतंच आत्ता बी फार्म कंप्लीट केलेलं आहे सातारा फार्मसी कॉलेजमधून आणि तो नवीन क्लास बघण्यासाठी किंवा जॉब बघण्यासाठी पुण्यात आलेला आहे. आणि तो आला ना तर मला माझे सगळे दिवस आठवायला लागले. मागच्या सात आठ वर्षापूर्वी मी पुण्यात आले होते. नवीन नवीन पुणे आणि जॉब बघायचा, नुकतंच आपलं शिक्षण कंप्लीट झालेलं असते, काय करायचं नक्की माहीत नसतं. पण आता आम्ही सगळेजण मिळून त्याच्यासाठी एक चांगला जॉब शोधणार आहे. आणि हा आलेला आहे घरून आपल्यासाठी खाऊ, कापण्या, या ठिकाणी शेव आहे आणि भडंग. तर हा फक्त खाऊ नाही, हे घरच्यांचं प्रेम आहे. आणि जेव्हापासून आम्ही बाहेर राहायला गेलो, म्हणजे कॉलेजनिमित्त दहावीपासून मी बाहेर पडले, तर तेव्हापासून आम्ही जेव्हा जेव्हा बाहेर जातो तेव्हा तेव्हा घरातून असा खाऊ येतो आणि खूप भारी वाटतं घरच्यांनी जेव्हा प्रेमानं असं काहीतरी बनवून दिलेलं असते आपल्याला तेव्हा. खाऊ मस्त आहे. Thank you म्हणा आजीला, म्हासुर्ण्याच्या आजीला thank you. हां, वेळ झालेली आहे आजची गेम खेळायची आणि आपल्या गेममध्ये आज आणखी एक एक्स्ट्रा पार्टनर आहे भैयू, तर मजा येणार आहे गेम खेळायला. आज आपण टेनिस खेळणार आहे. या ठिकाणी आमच्याकडे छोटंसं रॅकेट आहे नित्तूचं आणि याच्यामध्ये हा बॉल आहे, तर हा बॉल आपल्याला हवेत उडवायचा आहे. जो जास्त वेळ हवेत बॉल उडवेल तो विनर होईल. चालेल? गेममध्ये पहिला नंबर आहे नित्तूच्या बाबांचा, कारण ते एक्सपर्ट आहेत असल्या खेळात.
करू start?
हो चालेल. One two three start. Count करा.
Six seven eight nine ten eleven twelve fifteen sixteen seventeen twenty twenty one twenty two twenty three twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty two thirty four thirty five thirty six thirty seven forty forty one six forty seven forty eight fifty seven forty eight forty nine sixty seventy Fifty,
काय जबरदस्त खेळतायत बाबा.
hundred,
मी म्हटलं होतं ना, नित्तूचे बाबा चॅम्पियन आहेत.
एकशे वीस,
मस्तच मस्तच, वेल डन.
एकशे तीस, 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 चाळीस, एकशे पन्नास, साठ,
नितू बघून घे हा, तुलाही खेळायचं. हो, आता आधी मामाचा नंबर, नंतर नित्तूचा.
सत्तर,
माझा कशाला विषय आहे.
ऐंशी,
ठीक आहे.
एकशे नव्वद, दोनशे
वा वा वा, व्हेरी गुड.
वीस, तीस, चाळीस, पन्नास,
हो,
साठ,
धावा.
ऐंशी, नव्वद, तीनशे
अशा पद्धतीने आपण विनर झालेला आहोत. बाकीच्या प्लेयर्सने हार हार मानलेले आहे,
तुम्हाला बघूनच बाकीचे प्लेयर आमचे आता घाबरलेले आहेत.
घाबरलेले आहेत. हम्म? काय नाही.
तीस.
नाही, घाबरून जाऊ नका. आपण मोटिवेट व्हायचं यांच्यापासून. हे कसे भारी खेळलेत तसंच आपल्याला पण खेळायचंय. त्यामुळे आपण पण यांच्यापेक्षा जास्त स्कोर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपला पहिलाच प्लेयर खूप छान खेळलेले आहेत.
आमच्यापर्यंत येईपर्यंत बॉल कंटाळू नये.
नव्वद.
ओ किती?
सत्त्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव.
तीनशे सत्त्याण्णव. ग्रेट ग्रेट, मस्तच. आपल्या गेम मधला नेक्स्ट प्लेअर आहे भैया. तर चल start, one two three come. Count कर, काउंट कर. <laughs> किती झाले?
दहा.
<laughs> चला आता आत्या. आत्या या गेमच्या नेक्स्ट प्लेअर आहेत आत्या. One two three start.
नाही जमलं.
<laughs> किती झाले?
काय झाले?
आपल्या गेम मधला नेक्स्ट प्लेअर आहे Neetu. Come on, three cheers for Neetu.
शाबास, असंच खेळायचं होतं.
शाबास.
<laughs> One more chance for Neetu, come on.
असं आजीकडे झाला वाटतं.
झालं एकच.
आता आहे कल्याणीचा नंबर आहे. Okay, let start.
दोन स्कोर झालेले माझं फक्त.
दोन. आपल्याला.
आणि आजच्या गेमचे विनर झालेले आहेत मिस्टर nikhil mahamuni. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करा. आता छान अशी पार्टी द्या बरं का तुम्ही आम्हाला.
हो.
खूप छान खेळला तुम्ही. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणात आहे ज्वारीची भाकरी, चपाती, पिठलं आहे हे काकीनं दिलेलं, आळूची वडी आहे, त्यानंतर घेवड्याची भाजी, इकडे पेरू, काकडी आणि गाजर चिरून घेतलेलं आहे. या सर्वांनी जेवायला. अहो झालं का?
चला चला चला.
वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye, good night.